वेद, आपल्या गावखडी गाव किती सुंदर आहे ना रे.
हो रे.
मला ना हे आपल्या गावाच्या वरून एक ड्रोन शॉट घ्यायचा आहे, समुद्राच्या वरून एक ड्रोन शॉट घ्यायचा आणि पूर्ण महाराष्ट्राला दाखवायचं आहे की आपलं गाव किती सुंदर आहे ते.
अरे, पण त्यासाठी 1 लाख रुपयाचा ड्रोन घ्यायला लागेल.
1 लाख कशाला, 1000 रुपयामध्ये आपल्या रत्नागिरीमध्ये ड्रोन मिळतो. चल, तुला दाखवतो.
रत्नागिरीत कार्निवल हॉटेलच्या बाजूला होम लाईफ ट्रेडर्स मध्ये विविध प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू मिळतात.
1000 रुपयापासून आपल्याकडे ड्रोन स्टार्ट होतो. याच्या ब्रीफकेस मध्ये तुम्हाला ड्रोन मिळतो, जॉयस्टिक मिळतं आणि युजर मॅन्युअल सुद्धा मिळतं. शिकायसाठी एकदम बेस्ट ड्रोन आहे.
999 रुपयामध्ये तुम्हाला डबल बॅटरी वॉशिंग गन मिळते.
आयला, हे भारी आहे मग. कार वॉश करायला लाईन लावायला नको.
आणि आमच्या कोकणात आहेत ना, सारखी सारखी लाईट जाते, तर त्याच्यावरती काहीतरी असं गॅजेट आहे का मस्तपैकी?
त्याच्यासाठी आपल्याकडे हा मिनी इन्व्हर्टर आहे.
त्याच्यासोबत तुम्हाला तीन बल्ब मिळतात आणि तुम्ही मोबाईल सुद्धा चार्ज करू शकता.
लहान मुलांसाठी हा कलर सेट आहे 1199 मध्ये. तसंच कार्सची प्राइस 400 रुपयांपासून सुरू होते. हा बलून टाईप सोफा सेट मिळतो फक्त आणि फक्त 1300 रुपयांमध्ये. सेव्हन स्ट्रॅप डिजिटल वॉच 599 मध्ये उपलब्ध आहे. मित्र हो, ह्या ऑफर्स फक्त 31 डिसेंबर पर्यंत आहेत, त्यामुळे लवकरात लवकर होम लाईफ ट्रेडर्सला नक्की भेट द्या.